मालचा पिल्या एक नंबर राह अरे आपले सगळे प्लॅन एक नंबर असतात <laughs> ना नीट पडचिन पडचिन हा कसा प्लॅन मी काय म्हणतो काय म्हणतो चिंकीला देतोच काय सरा सरापराईज ते नको तुझ्या सरापरा दोन टोले खालेले आहेत मी हा काय नसतो काय नसतो मग लाल कालर झाले सगळं अरे चिंकी आपली आहे काय आपली लेवर हानीच नसते ती मला माहितीच नको ना आता नको ना तिकडे होऊ दे मी तिला सारा प्राईज देणारच हा डोक्याला टेन्शन देतो तू एक ना असले काय तरी करू तुम्ही डोक्याला टेन्शन देतो बर मा चल टाइम नको घालव लगेच जाऊ सांगणार आरती सगळे बाय असतील ना होईन कुठं ना कानाखाली मारले मग ते पण खरंच म्हणा ना मग लाच जायचे चार चौदा मग काय करावं लागेल सांग ना आंबेकडलं मंदिर तिकडे बोलू तिकडं कोण नसतंय तिला जेवळाक बोलू आपण जेवढा बोलू चल तिकडे बोलू चवळाक बोलू येतो

हिरवळ बघायला हिरवा हा चांगली आहे तू काय किड हिरवळीला पाणी द्यायला पांढऱ्या का पाणी द्यायला आलो बरे बर बरे ए पाणी हिरवळीला तू दे तिला बघितलं मी थंडच पडत गरम झाला होता मागासून होतं कावा कावा अस काय करतो आता आवाज दे मी जो काय व्हायचं नाही ना बघा तिघे ऐ आहे ते आपण राणत बोलवले माझ तुला ती काय काय काम बाजारलाय मग बाजार गेला मग भेटलो मला तिकड म्हणला पाठवून देणार अस ना म्हण ना म्हण नागल म्हण नागल म्हण ना म्हण नागल म्हण नागल म्हण ना म्हण नागल

चार खोल्या चार खोल्या अरे काय तुला लाज वाटती का मुर्द्या पाच धंदे करायचे झाले होते रे आता कुरडाचं पापडाचं बिझनेस मध्ये काय कमी आहे काय कमी आहे अमन बर ते उस कोणाचा आहे माहिती आहे का आई शपथ माया नाही खरच माबी तुमची लायकी तर हाय का ते उस हाय लखपती रावचा माझ्या लखपती रावचा उस हाय ते नाही जनपती रावचा उस चिंगे मी पण बनिन उस ह उस बनवशील ब सारका राव लखपती राव नको करू करायचं नाही आ यो चिपट करရင် त्या फकड्या त्या चिपट करशील मग वर कर करून दाखव सजणा तू लखपती लग राव लाक नाही चिपट करून दाखव मग बघू ये मी त्याला पाडला पाड पा तुमा हुसिन होणार माय सिलुग्नकरसी व्हाय व्हाय होणार करून दाखव चल इथच माठ्या नको म्हणू माझ्या पाडायचा पाडायचा आपल्याक पण पावर आहे फार पावरे आपल्याला पा, आप आप जो नडन त्याची हाडक मोडन मोडणार मी त्याची तुझी मोडते

मग दुसरं प्लॅन हाय बरं आहे का यो खाय सांग ना पण त्या डोंगर रोज तुला जावं लागत हा ते वारल्या डोंगर अरे जाऊ की कसं आहे तू वारल्या डोंगरात ना झाड झुडपून आहे हा ती तसच आहे काम होऊ शकत कसं काय तुला दिवसात दोन टाइम मारा लागल तसलं मारीत नसतो मी येड्या काय म्हणतोय मी तसलं मी नसतो मारीत जा ये अरे येडा आहे का खुला तुमच्या डोक्यातच पाच मी काय म्हणतोय ते नीट ऐक काय मी म्हणतोयस तुला रोज दिवसात दोन टाईम नाही का करायला लागत दोन पाहिजे टाके म्हणतोय असं म्हणतोय मी अरे मला वाटलं की नादी लागल मन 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 ना <laughs> माझ्या हा बोल तू या लय भारी आपले प्लान चांगलेच असतात बघा कारण सगळ्यांच आवडत ना येते <laughs> <वाडली, बारी, वाडली। laughs> <वाडली, वाडली आ। laughs> ना हडक बाहेर बाबा वाढली बॉडी वाढली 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 तू ये ना येमाची पद्धत लय भारी <laughs> भारीच असणार मला लई आवडली <laughs> यांना आवडली <वो> का पण <laughs> तो पण आवडली मग माय कुस्ती जर बघायचं असून तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा की घंटा काय तू अरे घंटेवर क्लिक करा विसरू नका वे दहा बा घंटा दा